महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांना बदनाम करण्याचं फार मोठं षडयंत्र चालू आहे शिंगाडेबाई पाच महिने आमच्याकडे आल्या त्यांनी सगळी रेकी केली आणि त्यांना असं वाटलं कुठल्या आविर्भावामध्ये बोलले की साहेबाकडे सगळे दलाल आहेत दलालाच्या नादे लागले मी आणि फसले मी नुसते गेले तर बरं झाले असते बाई म्हणून तुम्हालाही शोभत नाही आपण जुने शिवसैनिक आहात हे सगळं करत असताना आपण विचार करायला पाहिजे होता कुठल्या दलालानं केलं एकदा जाहीर करा तुम्ही कोणता दलाल आहे पण तुमच्या बोलण्यातून हे लक्षात येतं एक महिला म्हणून आपल्याला न न शोभणारे वक्तव्य करत असताना एकनाथ शिंदे साहेबांना आपण बदनाम करत आहात हे निश्चितपणा नाही दुसरी गोष्ट महाराष्ट्रामध्ये की ब्रँड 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 चलत आहे बॉबी ब्रँड आहे भिंगरी ब्रँड आहे संत्रा ब्रँड आहे श्रीरामपूर नेवासाच्या पट्ट्यामध्ये सगळीकडेच आहे ना काही ब्रँड फ्रँड काही नसतं ते कार्यकृतृत्व असतं तुमच्या विचाराचं मतदान तुम्ही ज्या विचारानं माणसं उभी केली त्या माणसानं बूथवर जाऊन मतदान केलं पाहिजे ही ताकद महाराष्ट्रामध्ये एकनाथ शिंदे साहेबांमध्ये आहे जिवंत नेतृत्व आहे शिवसेनेचा श्वास आहे शिवसेनेचा आधार आहे शिवसेनेचा मान सन्मान एकनाथ शिंदे साहेब आहे तुम्ही किती त्यांना तुम्ही बदनाम करण्याचा प्रयत्न कर, करत असाल ना नामहरण करण्याचा प्रयत्न करत असाल तर हिताला शिवसैनिक माफ करणार नाही ना। दुसरी गोष्ट पहिल्या पिढीतले पहिल्या पिढीतले गजानन कीर्तीकर आपलं स्टेटमेंट म्हणजे तुमचं वय झालं आता गजानन कीर्तिकर साहेब आपण ज्येष्ठ आहात आपण आमदार खासदार राहिलेले आहात आपण शिवसेना उभी केलेली आहे शिवसेनेसाठी कष्ट घेतलेला आहे पण आपण जे आज बोललात की एकनाथ शिंदे साहेबांनी उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली काम करावं हे माझ्यासारख्या तिसऱ्या पिढीतल्या शिवसैनिकांना मान्य नाही मी हे नाकारतो याचा अर्थ असा झाला गजानन कीर्तीकर साहेब की आपलं वय झालेलं आहे आता आपण निवांत विश्रांती घ्यावी आपण आराम करावा बरं का करू नये आपला मुलगा पडला त्याची सल तुमच्या मनामध्ये आहे आमदार की खासदार की तुमच्या घरात राहिली नाही तुमच्या घराच्या शेजारी म्हणजे एका रूमच्या शेजारी तुमच्या मुलाचं आहे आणि दुसऱ्या शेजारी तुमचं आहे त्या ऑफिसच्या शेजारी दोन्ही ऑफिस एका बिल्डिंग मध्ये मुलाचं तुम्हाला पुत्र मोह आवरत नाही आणि पुत्र मोहाच्या प्रकरणातून तुम्ही शिंदे साहेबांवर बोललात शिंदे साहेबाला बदनाम तुम्ही करू नका शिंदे साहेबांचं नेतृत्व आमच्या सारख्या रस्त्यावर फिरणाऱ्या शिवसैनिकाचं आहे आमच्यासारख्या गोरगरीब शिवसैनिकांना साथ देणारं नेतृत्व आहे आमच्यासारख्या गरीब सर्वसामान्य माणसांना उभं करण्याचं न्याय द्यायचं आणि प्रामाणिकपणे तू लढ पुढं असं म्हणणारा पाठीवर हात टाकणारा एकमेव शिवसेनेचा वाद म्हणजे एकनाथ शिंदे तुम्ही बदनाम करण्याचा जर प्रयत्न करत असाल तर साहेब तुमचं वय झालेलं आहे माफ करा आपल्याबरोबर मी बघितलंय आपलं काम कामही बघितलंय आपण किती प्रमाणिक आहात किती नाही ते पण एकनाथ शिंदेसाहेब उद्धव ठाकरेच्या नेतृत्वाखाली काम करणार नाही आम्ही करू दिलं जाणार नाही शिंदे साहेबांना आम्ही महाराष्ट्रामध्ये उघडं पडू दिलं जाणार नाही बेहतर जीव गेला तरी कबूल